पहिले करतो. दुसराही मागोमाग मूळ कोल्हापूर जिल्ह्यातला ज्याच्या वडिलांनी विधानसभा लढवली होती असा एक प्रवेश आहे, तोही आपण करू. प्रामुख्याने या सगळ्या कराड ग्रुपचे नेते अरुणराव जाधव, या अरुणराव, त्यानंतर श्रीमती शारदाताई जाधव या ज्या कराडच्या रवीजी नगराध्यक्ष होत्या, या वहिनी या, आणि अरुणराव पण या. पहिले दोन नावं अतिशय आपल्या सगळ्यांचे नेते म्हणून नीट प्रवेश करून घेऊ, बाकीच्या नाही बोलू. त्यांच्याबरोबर प्रवेश करणारे तितकेच मातब्बर अशोकअण्णा भोसले, आनंदराव पालकर, शिवाजीराव पवार, चंदाराणी लुनिया, अतुल शिंदे, विनायक विभुते, आशुतोष जाधव, श्रीमती अरुणा शिंदे, रमेश लोणिया या सगळे रांगेत.
बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. या सर्व मान्यवरांचा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, माजी पालकमंत्री, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांचे निकटवर्तीय शिवाजीराव पवार यांचा देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. त्यांचं मनापासून स्वागत. आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजींच्या नेतृत्वामध्ये हे सगळे प्रवेश होत आहेत.
यातले अशोकअण्णा भोसले पण नगराध्यक्ष होते, आनंदराव पालकर नगरसेवक होते, शिवाजीराव पवार नगरसेवक, चंदाराणी लुनिया नगरसेविका, त्याच्यानंतर अतुल शिंदे जनशक्ती आघाडी ज्याच्या नावावर सत्ता असायची त्याचे उपाध्यक्ष, विनायकराव विभुते नगरसेवक, आशुतोष जाधव सुद्धा नगराध्यक्ष होते जे स्वर्गीय जयंतराव जाधवांचे चिरंजीव आहेत, श्रीमती अरुणाताई शिंदे ही नगरसेविका, रमेश लोनिया कापड असोसिएशनचे अध्यक्ष. असे मातब्बर मंडळी कराडमध्ये काही शिल्लकच ठेवलं नाही बाबाने.
काही कार्यकर्त्यांना विनंती की खाली बसा, मोबाईलवर फोटो काढू नका, सगळे फोटो आपल्याला मिळतील.
आता मी कोल्हापूर जिल्ह्यातले मूळ आणि आता मुंबईत स्थिर झालेले डॉक्टर विजयसिंह गायकवाड, डॉक्टर विजयसिंह गायकवाड हे मूळ कोल्हापूरचे. 1999 साली संग्रामसिंह गायकवाड यांनी निवडणूक लढवली होती, खूप ताकदीने लढवली होती. त्यांचे चिरंजीव BDS आहे.